नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पेपर पॅटर्नवर कटाई करत असन ते ना कटोरी ब्लाऊजची त्याची फिटिंग कशी करायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हे पहा, आता अशी मी इथं सगळे शोल्डर ते जोडून घेतलेले आणि आता मी याची फिटिंग करून घेणार आहे. आणि हे पहा, आता मी असं आता हे पहा असं कटोरी ब्लाऊज आता मी तुम्हाला फिटिंग करून दाखवते. आता हे पहा, हे व्यवस्थित असं मांडून घेतलेलं आहे मी. आता आपण असं व्यवस्थित मांडून घ्यायचं आणि एकावर एक व्यवस्थित बघायचं ना. आता हे पहा, वरच्या साईडनं आता हे अर्धा इंच थोडं जादा झालेलं आहे आणि आता इथं मी टेप घेतलेला आहे आणि आणि इथं दहाची फिटिंग आहे आता या ब्लाऊजची आणि दीड इंच मी इथं सोडलेलं आहे. आणि आता आपण खालची साईडसुद्धा आहे बा मोजून बघणार आहे क्रॉसपट्टीची आणि इथंसुद्धा अशी मी खून करून घेतलेली आहे. आता आपण हे पहा व्यवस्थित अशा मी सगळ्या खुणा इथं करून घेतलेल्या आहे. आणि आता आपण इथं मी पाठीमागच्या साईडची सुद्धा फिटिंग करणार आहे बा. तुम्हाला मी असं ब्लाऊजनाच मोजून दाखवू राहिले. हे पहा, आता एकदम आता मी इथं दोन्ही साईडच्या सुद्धा इथं खुणा करून घेतलेल्या आहे आणि इथं सुद्धा असं पूर्ण व्यवस्थित माप घ्यायचं. आता आपण बघा इथं एक क्रॉस फिटिंग आहे आणि हे पहा एकदम इतकं आपलं असं उरलेलं आहे. आता आपण हे असं इथं कट करून घेणार आहे. हे पहा पूर्ण मी असं इथं कट करून घेतलेलं आहे. आता आता हे पहा एकावर एक डबल असं आणि हे पहा इथं आपलं अर्धा इंच थोडं जादा आहे. आता हे सुद्धा आपण असं कट करून इथं घेणार आहे. हे पहा आता पूर्ण मी असं इथं कट केलेलं आहे. हे पहा पूर्ण व्यवस्थित आता झालेलं आहे. आपण आता ते थोडंसं कट केलेलं आहे, त्याला आपण आता इथं अशी शिलाई मारून घेणार आहे. हे पहा एकदम व्यवस्थित मी आता इथं शिलाई मारून घेणार आहे. हे पहा पूर्ण शिलाई माझी इथं मारून झालेली. आता मी हे सगळं मांडून घेतलेलं आहे. आता मी इथं बाई घेतलेली आणि इकडं बघा आता बाईसुद्धा आपण अशी एकावर एक इथं मांडून बघायची नाही. हे थोडंसं का असं जादा होतं ते सुद्धा मी असं कट करून घेतलेलं आहे. आणि हे पहा आता मी इथं ऐनमध्ये ठेवलेले आता सेंटरवर मधामधातून आपण आता इथं शिलाई मारून घेणार आहे बाईला. हे पहा असं मधून एक शिलाई मारली ना म मध्ये सेंटरला म्हणजे बाई जोडता जोडलं ना मग आपल्याला कापड उरलेलं सुद्धा असं बाईला इकडं उरतं तेवढं आणि व्यवस्थित बसते मग बाई. हे पहा मी आता पूर्ण बाई अशी आता इथं लावून घेणार आहे. आपण बाई जशी लावतो का तशीच लावून घ्यायची इथं. हे पहा आता पूर्ण माझं इथं लावून झालेलं आहे आणि मी याच्यावरून डबल एक अशी शिलाई मारून घेतलेली. एकदम अशी शिलाई आपण आता इथं मारून घेणार आहे. आणि पहा बाई आपली मस्त अशी जोडून झालेली आहे. आता आपली बाई आहे पाचची. आता हे बाईचं मी माप घेतलेलं आहे आणि जेवढी फिटिंग असेल ना तेवढं माप घ्यायचं. आता इथंसुद्धा सहाचं घेतलेलं आहे मी आणि पूर्ण आता आपण इथं शिलाई मारून घेणार आहे. हे पहा आता पूर्ण व्यवस्थित अशी शिलाई आपण इथं मारून घेणार आहे. आता एकावर एक मी असं ठेवलेलं आहे आणि बघा एकदम व्यवस्थित आलेलं आहे. आणि इथं आता हे पहा एकदम असं क्रॉस यायचं. हे पहा व्यवस्थित आता इथं झालेलं आहे. आणि आता हे उरलेलं भाग आपण कट करून इथं घेणार आहे. हे पहा पूर्ण माझं. आणि बघा फिटिंग कुठंच असं कापड निघलेलं नाही काही नाही. आता मी उलट्या साईडनं सुद्धा याची फिटिंग इथं करून घेणार आहे. आपण सगळी फिटिंग इथं करून घेतलेली. याची फिटिंग आहे साडेसहाची. आणि आता मी ही इथंसुद्धा अशी शिलाई मारून घेणार आहे. हे पहा पूर्ण शिलाई आता इथं मारून घ्यायची. आणि बघा असं व्यवस्थित ठेवायचं नाही. बघा मी डबल एकदा मोजून घेतलेले, कारण मोजीतच राहायचं, मोजायला म्हणजे कसं मागं पुढं होत नाही मग. हे पहा पूर्ण इथं माझं झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे पहा एकदम व्यवस्थित फिटिंग आपली इथं झालेली बघा. एकदम पेपर पॅटर्न अशी व्यवस्थित ब्लाऊज बसते बघा, किती परफेक्ट अशी फिटिंग आपली इथं झालेली आहे. आता मी इकडच्या साईडनं सुद्धा अशीच फिटिंग इथं बाई इथे लावून घेणार आहे. तुम्हाला आता मी नुसतं थोडं हे पहा ही फि हे पण मी बघा कसं मोजून घेते. हे का याचंसुद्धा आपण तसेच फिटिंग आता इथं करून घेणार आहे. आणि याचंसुद्धा असं पाठीमागं उलटं करायचं ब्लाऊज आपण आणि इकडल्या साईडनं असं हे पाहता इथं पण थोडं असं उर उरलेलं आहे आपण आता ते असं कट करून घेणार आहे. हे पण हे पहा पूर्ण असं इथं मी कट करून घेतलेलं आहे. आणि वरचं व्यवस्थितच मांडायचं, असं इकडं तिकडं सरकायचं नाही. आणि पहा इथंसुद्धा मी आता हे उरलेलं कापड असं कट करून सगळं घेतलेलं आहे. हे पहा आणि यालासुद्धा आपण तशीच शिलाई आता इथं मारून देणार आहे. आता मी याची बाही इथे इकडच्या साईडला कशी लावली ती तशी आता इथं लावून घेतलेली. आणि पहा एकदम व्यवस्थित आपला ब्लाऊज इथं तयार झालेला आहे. मी याचा पानगळा केलेला आहे. आणि पहा हे पेपर पॅटर्न आहे, याच्यावरच मी हा ब्लाऊज शिवलेला आहे एकदम व्यवस्थित.